माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. डोंगरावर डोंगर ग, त्यावर माहूर गड ग. डोंगरावर डोंगर ग, त्यावर माहूर गड ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. डोंगरावर डोंगर ग, त्यावर माहूर गड ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. एका बाजूला दत्त उभे, एका बाजूला अनुसया. एका बाजूला दत्त उभे, एका बाजूला अनुसया. दुरून दिसत डोंगर शिखर पक्षाळी पाय ग. दुरून दिसत डोंगर शिखर पक्षाळी पाय ग. टाळ वाजे गिरक्या चौऱ्या पिंपळ वड ग. टाळ वाजे चिपळ्या वाजे चौऱ्या पिंपळ वड ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. डोंगरावर डोंगर ग, त्यावर माहूर गड ग. डोंगरावर डोंगर ग, त्यावर माहूर गड ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. मंगळवारी शुक्रवारी भक्तांची ती गर्दी भारी. मंगळवारी शुक्रवारी भक्तांची ती गर्दी भारी. उदो उदोचा जयकारी दुमदुमली ही नगरी सारी. उदो उदोचा जय जयकारी दुमदुमली ही नगरी सारी. आरतीचा थाट किती अन भजनाचा फड ग. आरतीचा थाट किती अन भजनाचा फड ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. डोंगरावरी डोंगर ग, त्यावर माहूर गड ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. सुंदरतेची भव्यपणाची साक्षी तूच मुखकमल. सुंदरतेची भव्यतेची साक्षी तूच मुखकमल ग. भांगी शेंदूर भाळी मळवट पंचक्षीचे तांबूल ग. भांगी शेंदूर भाळी मळवट पंचक्षीचे शीतलचे तांबूल ग. टाळ संबळ झांज वाजे वाजे नगारा तडतड.
टाळ संबळ झांज वाजे, वाजे नगारा तडतड तडतड. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. डोंगरावर डोंगर ग, त्यावर माहूर गड ग. डोंगरावर डोंगर ग, त्यावर माहूर गड ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. रेणुकेच्या दर्शनाला सरसर पायऱ्या चढ ग. रेणुका माता की जय. रेणुका माता की.